महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता: धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
जुन्नर तालुक्यातील अहिनवेवाडी गावच्या धावशीकडे जायला रस्ता देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून करता आला नाही. त्याला अनेक अडचणी, वेगवेगळी कारणं आहेत. वनविभागाच्या हद्दीतून रस्ता करायचा होता, त्यामुळं वन खात्याकडनं ती परवानगी मिळत नव्हती आणि नाही. अहिनवेवाडी गावचे सुपुत्र स्वप्नील अहिनवे पुढे आले. त्यांनी सर्वांना विश्वासात घेतलं आणि सर्वे नंबरच्या बांधाने हा रस्ता करायचं ठरलं. सुरुवातीला सगळ्यांमध्ये एकमत होईना, काही प्रमाणामध्ये वादावादी झाली, चिडले, एकमेकाला भिडले, नंतर मात्र रस्ता करायचे ठरले. स्वप्नील अहिनवे यांच्या पुढाकाराने या रस्त्याचा प्रश्न आता मार्गी लागतोय. Bureau report, VIGHNAHAR TIMES, Ahinavewadi.
नमस्कार, मी सविता सतीश आयनवे, आयनेवाडी गावची सरपंच. आणि आपल्या आयनेवाडी ते दावशी या रस्त्याला म्हणजे असा दुर्गम रस्ता आहे हा की तुम्ही पायी पायी पण नीट चालू शकत नाही. हा म्हणजे किती काळापासून हा रस्ता असाच आहे. आणि या रस्त्यावर लोक जा जा ये करतात ते, पण ते हातात जीव म्हणजे मुठीत धरूनच येणं आहे. एखाद्या डिलेव्हरी झालेली पेशंट आणणं पण अवघड आहे या रस्त्याने. आणि कालचाच एक विषय, काल एक महिला डिलिव्हरी झाली येता येताच रस्त्याने. आणि आमचं सगळ्या सर्व ग्रामस्थांचं एक म्हणणं आहे का दादांनी आमच्या रस्त्यास निधी टाकून आमचा हा रस्ता आयनेवाडी ते दावशी हा आम्हाला जे पूर्ण
किती अंतराचा रस्ता आहे हा?
तरी हा अंतर किलोमीटर नाही आपण पाहिलं, म्हणजे जसं
बरं, किती वर्षापासूनचा हा प्रॉब्लेम आहे?
बरेच वर्ष म्हणजे जसं आम्हाला कोणालाच आठवत नाही तो रस्ता झाला, काहीच नाही, म्हणजे हा तसाच आहे रस्ता.
आता वर किती लोकांची वस्ती म्हणले?
वरती बरेच म्हणजे लोकसंख्या जास्त आहे, 500 तरी असतीलच.
कुठली वस्ती आहे तिकडे?
धावशी आहे, माळवाडी आहे, धावशी आहे, माळवाडी आहे, परत काही आपले पण आईनवाडीचे बरेच.
म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून तिकडे लोक राहतात?
मिळाल्यापासून आम्हाला काहीच नाही.
नाही, आता मला एक सांगा, बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
बालू गोविंद जाधव.
कुठे राहता?
धावशीवर.
धावशीवर राहता.
हा.
काय काय समस्या आहेत आपल्या?
आमच्या काय काय सांगायचं आता, लय बेकार काम आहे.
काय काय अडचणी आहेत?
अडचणी म्हणजे तिथं पाऊल रस्ता सुद्धा नव्हता. आमची श्रमदानाने कस तरी केलंय म्हणून आता गाड्या जात्यात. पहिली सायकल अशी पायाने जात नव्हती.
प्यायला पाणी येतं का वर?
हा, नाही ना.
पाण्याची व्यवस्था आहे का? पाण्याची व्यवस्था आहे?
आता आता पाईपलाईन झाली, आता पाईपलाईन झाली.
आता रस्त्याची गैरसोय आहे.
हा.
मग आतापर्यंत किती आमदार झाले?
लय आमदार झाली.
बाळासाहेब दांगट झाले, वल्लभ शेठ झाले, अतुल शेठ झाले, शरदत्ता झाले, आता पुन्हा शरदत्ता परत आले.
हा. हा. हा, परत आली.
तरी प्रश्न सुटत नाही.
नाही.
आता दादांनी पहिल्या वेळेस आलते तेव्हाच दिलं आश्वासन, पण ते त्यांनी पुढं काहीच नाही केलं.
इकडे ये, मोर नुसते आश्वासन.
नुसते आश्वासन.
ठीक आहे, आता ते काही जादूची कांडी नाही, थोडासा वेळ लागेल.
नाही लागत.
शरद दादांकडे तुमची काय मागणी आहे?
आमचा काय रस्ता व्हावा एवढंच आमची मागणी. मेन आमच्या रस्त्याचं काम अडकलं.
रस्त्याचं काम झालं ना आम्ही.
आता हा व्हिडिओ आमदार शरद सोनवणे यांनी पाहिला तर त्यांच्याकडे तुमची काय मागणी, काय सांगाल?
मागणी आमची काय रस्त्याचीच मागणी. आता पाण्याची सोय झाली, आमची मेन मागणी पाण्याची आता रस्त्याचीच राहिली. तेवढा रस्ता झाला आमची सगळी प्रगती झाली म्हणून असं समजायचं आम्ही.
रस्ता झाला पाहिजे बा.
रस्ता झाला तर प्रगती झाली.
हा.
मग शाळेची मुलं खाली कशी येतात?
पाय रस्त्याला मोतरला जातात पायी पायी.
पायी पायी येतात, ओतूरला जातात.
आता मागचे 5 वर्ष अतुल बेनके आमदार होते, तुम्ही काय पाठपुरावा केला नाही?
गेलोच नाही, मग पाठपुरावा झाला.
काय मस्त काय करून ते
पंचायतीचा ठराव पाठवले इकडे तिकडे.
फक्त आश्वासनं दिली.
हा.
नाही काय कोणतंच काय होत नाही ते काय
करू म्हणून आश्वासन नाही.
करू म्हणून सगळेच म्हणतात करू करू, पण
निवडणुकीच्या टायमाला म्हणतात आम्ही करू, पण आतापर्यंत कोणी त्याला लक्ष घातलेलं नाही.
नाही, पण आमदार शरद सोनवणे शब्द दिला का ते पाळू शकतात?
हा, पाळत आहे.
असे तुम्हाला विश्वास आहे?
हा, विश्वास आहे.
विश्वास आहे त्याला.
तुम्हाला मी निवडून आलो ना, पहिलं तुमच्या रस्त्याचं काम मी केले असे आश्वासन दिलंय त्यांनी पहिलं सुरुवात.
आश्वासन दिले.
त्यांनी करावं ही ग्रामस्थांची मागणी आहे.
हा.
ताई, तुम्ही काय सांगाल?
माझं नाव शारदा केशव मोरे. तर आमची अशी दादांक मागणी आहे की रस्त्याचं काम व्हावं. खूप गैरसोय सोय होत आहे. पावसाळ्यात तर नीट रस्त्याने चालताही पण येत नाही. पूर्ण रस्त्यावर चिखल, गाळा आणि पाणी. कोणी डिलिव्हरीचे पेशंट असते, म्हातारा वयस्कर माणसं असतात, शाळेच्या मुलांनाही त्रास आहे. आणि रस्ता तर त्याच्यात इकडं सगळं फॉरेस्ट असल्यामुळे वाघाची पण भीती असते आणि त्याच्यात रस्त्याचा प्रश्न म्हणजे खूप बिकट प्रश्न आहे. तर दादांनी सगळ्यांची ही सोड म्हणजे रस्त्याची सोडवण करावी ही आमची सगळ्या जनतेची, सगळ्या माळवाडी किंवा आयनेवाडीची काही लोकांची तिकडे शेती पण आहे, आमची पण आहे, धावशीला पण खूप लोक आहेत. तर लोक रोज पायी पायी जातात येतात. तर हे प्रश्न दादांनी सोडवलं पाहिजे. आम्ही सगळे त्यांचे खूप आभारी आहोत.
स्वप्नील भाऊ, आता तुम्ही सगळ्या नेत्यांच्या सोबत असता, काही काळ शरददा, काही काळ अतुल शेठ, काही आशाताई बुचके, काही काळ अंकुश शेठ आमले, आता पुन्हा तुम्ही शरददा सोनवणे यांचे कार्यकर्ते आहात. ठीक आहे, सगळ्या नेत्यांकडे गेलं पाहिजे, प्रश्न सुटवले पाहिजे. रस्त्याचा प्रश्न मार्गी लागत नाही.
वाणी साहेब नमस्कार. तुम्ही मांडलेला मुद्दा अतिशय जिव्हाळ्याचा आणि गांभीर्याचा विषय आहे. या ठिकाणी आता आमच्या माता भगिनी असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, यांनी तुमच्या पुढे म्हणणं मांडलंय. याच्या आधी अनेक आमदार झाले, आले गेले, आश्वासनं झाली. खाली ग्राउंड लेवलला आम्ही कार्यकर्ते काम करत असताना आम्ही तोंडावर पडत असतो, कारण आम्ही ह्या लोकांना शब्द देत असतो. आणि आता तुम्ही एक शब्द वापरला की काही काळ अतुल शेठ बरोबर होते, आशाताई बरोबर होते, शरददादांबरोबर होते. तर आता शेवटी गावचा विकास करायचा म्हणल्यावरती प्रत्येकाबरोबर जाणं येणं, पाठपुरावा करणं, आमच्या सगळ्या ग्रामस्थांच्या, शेतकऱ्यांच्या, माता भगिनींच्या व्यथा मांडणं हे गरजेचं असतं.
अंकुश शेठचं नाव राहिलं ना,
त्यामध्ये प्रामुख्याने माजी जिल्हा परिषद सदस्य अंकुश शेठ आमले यांच्याही बरोबर अनेकदा काम केलं. गावचा विकास करण्यासाठी कोणाही बरोबर जावं लागलं तरी निश्चित चालेल आणि जो गावचा विकास करेल त्याच्याबरोबर मी इथून पुढच्या काळामध्ये निश्चित तुम्हाला दिसेल. आज प्रामुख्याने ही मागणी आहे की या ठिकाणी आमचा आयनेवाडी गावचे बरेचसे शेतकरी मंडळी किंवा आमच्या माळवाडीचे सगळे माता भगिनी आहेत, नागरिक आहेत, धावशीचे सगळे तरुण वर्ग आहे, ज्येष्ठ नागरिक, सगळेच मंडळी आज इथं हातातलं काम सोडून इथं थांबलेत. याचं कारण असं, भारत स्वतंत्र झाला परंतु आमचा आदिवासी भाग काही स्वतंत्र झाला नाही. याचं प्रमुख कारण म्हणजे काय तर रस्ता नाही. आदिवासी भाग आमचा डोंगरावरती आहे, काही फॉरेस्टाच्या कडेला आहे. आज तागायत त्या ठिकाणी साधी सायकल सुद्धा नीट जात नाही. मगाशी वालू मामाने सांगितलं तुम्हाला की आम्ही श्रमदानातून केलं.
किती अंतर आहे हे सगळं?
हे साधारण 3 किलोमीटर अंतर आहे.
लोक कसे जाता येतात?
अहो मग लोक अशी 2-3 महिने झालं का श्रमदान करायचं, कुठंतरी खड्डे बुजवायचे आणि त्या पाऊलवाट्याने यायचं जायचं.
शाळेची मुलं कशी येतात?
शाळेची मुलं अशीच येतात. आणि खरं तर रस्ताची दुरवस्था असल्यामुळं अर्धे लोक शिक्षण पण मध्येच सोडून देतात, म्हणजे शिक्षणापासून सुद्धा वंचित आहे. काल आमच्या एका माता भगिनीची डिलिव्हरी रस्त्यामध्ये झाली. जर एवढी दुरावस्था जर या ठिकाणी असेल, अनेक लोक या ठिकाणी येतात जातात, मंत्री संत्री अनेक सगळ्या गोष्टी करतात, परंतु इकडे विकास व्हायच्या मार्गाने काही दिसत नाही. आता जस्ट आपले शरददादा सोनवणे यांनी 20 लाख रुपयाचा फंड या ठिकाणी आम्हाला दिलाय. आता याच्यामध्ये फंड मिळतो पण जागेचा प्रॉब्लेम येतो. तर जागेचा म्हणजे इथं आता आपण फॉरेस्टमध्ये उभे, आता तुम्ही आम्ही सगळे फॉरेस्टमध्ये उभे.
फॉरेस्टच्या परवानग्या किती किचकट आहेत आणि त्या कशा मिळतात आणि त्या कशासाठी दिल्या जातात हे तुम्हाला आणि सगळ्या जनतेला माहिती आहे. मग आता आम्ही या सगळ्या गोष्टीला कंटाळलोय. पाठपुरावा हा प्रत्येकाला केलेला आहे, परंतु आम्ही कंटाळलोय आता. मग आता आमचं सगळ्यांचं म्हणणं असं आहे, फॉरेस्ट मान्यता जरी दिली तरी ती खडीकरणाला देते आणि एक पाऊस झाला का खडीकरण वाहून जातं. म्हणजे इथून माग आमच्या जे समाजाने जे खड्डे सोसले तेच इथून पुढे सोसायला लागतील. खड्डा भरायचा, पुन्हा फॉरेस्टची परवानगी घ्या. मग आम्हाला काही त्या मॅटरमध्ये पडायचं नाही. फॉरेस्टचा आणि मालकीचा जो सर्वे नंबर आहे तो सर्वे नंबर शासनाने नकाशावरती आणलेला आहे. शेतकऱ्यांचा शेतीचा माल आणायला न्यायला, असणारी लोक यायला जायला, पेशंट यायला जायला, शाळेतली मुलं यायला जायला, तर तो सर्वे नंबर जो आहे, आता इथं फॉरेस्ट डिपार्टमेंट पण आहे आणि तलाठी मॅडम पण या ठिकाणी आहे. तर माझं प्रामुख्याने एक मागणं आहे, जसं आपण शेतामधले सर्वे नंबर खुले करतो तसाच हाही एक शेतातला सर्वे नंबर आहे. आमचा वैयक्तिक कोणाशी वाद नाही, परंतु या ठिकाणी समस्या सुटली पाहिजे, प्रत्येकजण अडचणीतून बाहेर आला पाहिजे आणि शेतीचा माल रस्त्यावर आणून त्यांनी मार्केटमधून विकला गेला पाहिजे. आणि जसे काल एक डिलिव्हरीचं पेशंट झालं, ज्याची खरोखर हा रस्ता होऊ नये त्याच्या मनामध्ये असेल त्यांनी हे डोळ्यापुढे आणावं. आपल्या कुटुंबातली बाई जर रस्त्यात डिलिव्हरी झाली असती तर त्याच्या भावना कशा असत्या. आज ती डिलिव्हरी रस्त्यात झाली, उद्या एखादा पेशंट न्यायचे, ते पेशंट नेताना जर तो दगावला, तोच आपल्या कुटुंबामधला जर दगावला तर त्यावेळेला आपल्या कुटुंबावर काय प्रसंग येईल ही प्रत्येकाने भावना जाणून घेतली पाहिजे. आणि रस्त्याची ही अत्यंत गरज आहे, ती काळाची गरज आहे. कुणीही याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण करू नये, प्रत्येकाने मदतीचा हात द्यावा आणि तो जो काय सर्वे नंबरचा रस्ता आहे फॉरेस्ट डिपार्टमेंटनी सुद्धा पुढे यावं, असणाऱ्या सगळ्या मालकांनी पुढे यावं, ग्रामस्थांनी एकत्र यावं, हातात हात घालून तो सर्वे नंबरचा रस्ता मोकळा करावा, अशी माझी प्रमुख मागणी आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.